नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आपण परत एकदा म्हणजे चर्चासत्र म्हणजे निवडणुकीचे सर्व गोष्टीवरती आपण चर्चा करणार आहे. सध्या आपल्याबरोबर उपस्थित स्थानिक समाजसेवक म्हणून दिनेश अहिरे त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहे. ज्या प्रकारे प्रभाग क्रमांक तीन मध तीन मधून त्यांनी अपक्ष उमेदवारी भरलेली आहे. कारण काय होता, कारण ज्या प्रकारे गेल्या अनेक वर्षापासून ते महाराष्ट्र नवनिर्माण पक्षासाठी काम करायचे आणि ऐन निवडणुकीच्या वेळी त्यांनी अपक्ष उमेदवारी भरली. या सर्व गोष्टीवरती थेट दिनेश अहिरे यांच्याशी चर्चा करणार आहे. दिनेश अहिरेजी नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणाल, काय, काय कारण होतं तुम्ही अपक्ष उमेदवारी भरली आणि आपलं काय वाटलं की किती मतदार असू शकतो आपल्याला जे सपोर्ट करणार?
खरं तर अ, मी आज अपक्ष फॉर्म भरला आहे. आम्ही अ, गेल्या पाच ते सात वर्षापासून, पाच एक वर्षापासून पक्षामध्ये काम करतो. मी याच्या अगोदर अ, वेगळ्या पक्षामध्ये काम करत होतो. त्याच्यानंतर माझी पत्रकारिता एक क्षेत्रामध्ये आपण सगळे एकत्र कामच करत होतो. त्यानंतर असं मला कुठेतरी वाटलं की होय, श्री सन्माननीय राजसाहेब ठाकरे साहेबांचा चेहरा हा तो पक्ष ही व्यक्ती मला आवडली म्हणून मी त्या अ, चेहऱ्याकडे प्रभावित होऊन मी अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये पक्षप्रवेश केला. मी पक्षाचे काही पदांवर गेलो. काम करत असताना मी जनतेची, हा माझा प्रभाग क्रमांक तीन, त्यावेळेचा वॉर्ड क्रमांक नऊ होता. या प्रभागामध्ये अ, वॉर्डमध्ये आणि विरार शहरामध्ये ठिकठिकाणी पण कामं केलीत. परंतु ह्या प्रभागामध्ये काम करत असताना मी अ, लोकांना गटर असेल, पाणी असेल, अ, लाईट असेल, आपण जर पाहिलं तर तुम्ही अ, अनेक व्हिडिओज पाहिले असतील की ठिकठिकाणी लोकांच्या ज्या ज्या समस्या असतील त्या त्या समस्या, मग हॉस्पिटलचा विषय असेल, स्कूल रिगार्डिंग असेल, जो जो ज्या ज्या गोष्टीची समस्या असेल, महानगरपालिका पोलीस स्टेशन असेल, मी रात्र नाही पाहिली, दिवस नाही पाहिला, परंतु मला ज्या व्यक्तीचा फोन आला त्या त्या व्यक्तीसाठी मी त्या त्या ठिकाणी उभा राहिलेलो आहे. आणि मग आता महानगरपालिकेची निवडणूक आली, मागील दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस आणि को कोविडनंतर दोन हजार आता पंचवीस आली, नऊ दहा साडेनऊ वर्षानंतर जर निव निवडणूक लागते तर प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं की आम्हाला लढलं पाहिजे. आम्ही कोविड काळामध्ये आमचेही स्वतःचे खायचे वांदे होते, परंतु आम्ही बाहेरून कुठून तरी आणून लोकांना खायला देण्याचा प्रयत्न केला. ते करत असताना निवडणूक लागली आणि निवडणूक लागल्यानंतर आम्ही म्हटलं की चला लढायचं, परंतु आमच्या पक्षाने जर का जे काही डिसिजन घेतला तो योग्य घेतला असेल, पक्षाला वाटलं असेल की बाबा सत्ताधारी अ, सत्तेमध्ये गेलं पाहिजे, सो पक्षाने निर्णय घेतला. परंतु पक्षाने निर्णय घेतल्यानंतर आम्हालाही वाटलं की आम्हाला तिकीट भेटायला हवी होती, परंतु भेटली नाही. आणि त्याच्यानंतर मग आम्ही अपक्ष फॉर्म भरला की आम्हाला लढायचं आहे. खरं तर मी एक कार्यकर्ता आहे, मी कार्यकर्ता असो, अजून कार्यकर्ते असेल माझ्या पक्षाचे, अनेक पक्षाचे, मी त्या दिवशी सांगितलं अ, एका इंटरव्ह्यूमध्ये की कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजा उचलायच्या का, कार्यकर्त्यांनी फक्त झेंडे घेऊन फिरायचे का, कार्यकर्त्यांनी एखादा कार्यक्रम घ्यायचा, साहेबाला साहेबाला अ, हार आण, फुलं आण, शाल आण, हे कर, माझा साहेब आला, साहेब साहेब म्हणून आपण सगळं साहित्य आणून कार्यकर्ता भिकेला लागला. पण ज्यावेळी कार्यकर्त्याची निवडणूक येते, कार्यकर्त्याला लढायची वेळ येते, त्यावेळी कार्यकर्त्याकडे कोणीही अ, लक्ष देत नाहीये. आपण जर पाहिलं तर मागील आमदारकीच्या विषयावर गेल्यानंतर आमदारकीच्या वेळी दिनेश अहिरे, दिनेश अहिरेच्या दोन लहान मुली, दिनेश अहिरेची मिसेस आणि माझे सगळे कार्यकर्ते आमच्या आमदारकीचा जो कॅन्डिडेट होता ह्याच्यासाठी विनोद मेरोजी यांच्यासाठी म्हणून मी पूर्ण माझा प्रभाग, त्यावेळी मी विभागाध्यक्ष होतो आणि विभागाध्यक्ष असताना माझ्या विभाग विभागाची जबाबदारी माझ्याकडे होती.
विनोद मोरे यांच्यासाठी.
सो मी घर घर जाऊन लोकांना प्रचार केलेला आहे. म्हणूनच तर श्री विनोद मोरे साहेब यांना सतरा हजार मतं मिळाली.
पण ज्या प्रकारे आता म्हटलं आपण की तिकीट नाही भेटले, पण बहुजन विकास आघाडी बरोबर आपली युती झालेली, युतीमध्ये आपल्याला दोनच सीट देण्यात आले, तर अजून लोक चेहरे होते जे मोठे मोठे, त्यांना सुद्धा तिकीट नाही भेटले, तर तेही सुद्धा अपक्ष भरले असतील का, त्यांचं मन दुःख झालं असेल. अरे प्रत्येक पक्षात कार्यकर्ता मोजके नसतात, हजारोच्या प्रमाणाने असतात. सर्वांना का तिकीट देणार तर कशा प्रकारे पक्ष काम करणार?
जसं तुम्ही मला प्रश्न विचारला की दोनच तिकीट घेतलेत आणि कार्यकर्त्यांनी दिनेश अहिरे यांनी एकट्यानेच फॉर्म नाही भरला हो. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, तुम्ही माझा जर मोबाईल पाहिलात ना की तुमच्यापर्यंत काही चुकीचा मेसेज कोणी दिला असेल की दिनेश अहिरे पक्षात आहे नाही आहे, आजही सांगतो मी सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांना मानणारा एक कार्यकर्ता आहे. माझा हा मोबाईल आहे, तुम्ही स्टेटस पाहू शकता. आजही माझ्या वॉलपेपरवर सन्माननीय राजसाहेबांचाही फोटो आहे. आपण पाहिलं लोकांना तिकीट भेटली नाही म्हणून लोकांनी इथून तिकडे तिथून तिकडे उड्या मारल्या, परंतु मी गेलो नाही. मी माझ्या मनावर मतावर ठाम राहिलो. मी कुठे जाणार नाही, मी राजसाहेबांसाठी काम करणार आणि मी आज ते करत राहिलो. हां, मी अपक्ष फॉर्म भरला. ज्या ज्यावेळी मीटिंग होते, ज्या ज्यावेळी काही होतं त्या त्यावेळी मी इच्छुक मनाने फॉर्म दिला होता. मीटिंगला मला बोलवलं गेलं नाही. तुम्ही डिक्लेअर केलं तरीसुद्धा त्या दिवशी श्री शहर संघटक यांच्याकडून मेसेज जातो प्रभागामध्ये की फक्त पदाधिकारी आहेत, त्यांनी मिटिंगला आहेत, त्यांच्यासमोर जाधव साहेब बोलणार आहेत. हा प्रकार गेला. मग आम्ही इच्छुक होतो ना, आम्ही पदाधिकारी नव्हतो. मी त्यांना जाब विचारला, मला पदावरून काढलं गेलं. डायरेक्ट मला पदावरून काढलं, मला का थांबवलं ह्याचं उत्तर मी पत्र देऊन विचारलं, पण त्याचं उत्तर आजपर्यंत मला शहर संघटक आणि बाकी कोणी दिलं. माझ्याकडे सहीचं पत्र आहे.
तर तुम्ही असं काय काम केलं आपल्या प्रभागात, ज्या प्रकारे तुम्ही म्हटलं होतं की वॉर्ड होता जेव्हा आपण अनेक कामं केली, अशी काय कामं केली की जनता तुम्हाला अपक्ष म्हणून उमे मतदान करणार?
साहेब आपण जर पाहिले ना तर मला फोनवर कंटिन्युअसली फोन चालू आहेत. कामं केली का ते तुम्हाला सांगतोच, पण मी आज अपक्ष म्हणून फॉर्म जो भरलाय ना, मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक कार्यकर्ता आहे हे लोकांना माहिती आहे, परंतु त्यातल्या त्यात मी या ठिकाणचा राहणार एक रहिवासी आहे आणि मी जनतेसाठी धावून गेलोय. आज लोकांचे कंटिन्यू, साहेब तुम्ही फॉर्म भरलाय खूप चांगलं आहे, आम्हाला चार बटन दाबायचे, त्यातले दोन बटन आम्ही, आज माझे दोन तीन कॅन्डिडेट आहेत, माझे तीन कॅन्डिडेट आहेत, तिथे आम्ही तीन कॅन्डिडेट आम्ही लढणार आहोत. त्याच्यामुळे लोकांनी मला मतदान का करावं, तर मी लोकांचे लाईट असेल, गटर असेल, पाणी असेल, लोकांचे वैयक्तिक विषय असतील, कोणत्या बिल्डरकडे पैसे अडकलेले असतील, महानगरपालिका असेल, पोलीस स्टेशन असेल, मी पुन्हा एकदा सांगतो, मी रात्र अपरात्र आर टी ओ कार्यालय असेल, कोणताही विषय सोडवायचा म्हणून त्या त्या ठिकाणी उभा राहिलेलो आहे. आणि ह्याची
हे सर्व गोष्ट हे सर्व गोष्ट अगोदरचे जे इकडचे माजी नगरसेवक होते त्यांनी पण केला, त्यांचा म्हणून ते विजयी झाले. तर आपण काहीतरी वेगळं तर करणार नाहीये. हे सर्व मूलभूत गुजरात रस्ते झाले, रोड झाला, हे सर्व करतातच. ह्याच्या व्यतिरिक्त जनतेला काय भेटणार? ज्या प्रकारे आपण ज्या परिसरात आपण राहतोय, तुमच्याच बाजूला लागून रमाबाई पडली, रमाबाई पडल्यानंतर त्या लोक आज पण बेघर आहे आणि त्यानंतर इकडे स्लममध्ये राहणारे त्या लोकांचं भविष्य काय? ते घर अधिकृत होणार का?
रमाबाई पडलेल्या, ज्यावेळी रमाबाई अपार्टमेंट पडली त्या रमाबाई अपार्टमेंटमधल्या लोकांना कोणत्या पार्टीने मदत केली मला सांगा. कोणत्या पार्टीने मदत केली? जर पत्रकार म्हणून तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सांगा, मला माहिती आहे, मीही सांगतो. या ठिकाणी ज्यावेळी बिल्डिंग पडली माझे सगळे कार्यकर्ते, ज्या टीम असतात शासनाच्या, एन डी आर एफ असेल, महानगरपालिका असेल, अतिक्रमण असेल, त्याच्यानंतर प्रत्येक डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये एक माझी टीम होती. जे का तर माझं कार्यालय त्या ठिकाणी होतं आमच्या पक्षाचं, म्हणून आम्ही त्या ठिकाणी लास्ट पॉईंट आमचा एक उपशाखाध्यक्ष होता, जो उपशाखाध्यक्ष होता हे आमच्याही पक्षाला माहीत नव्हतं. नंतर सगळे मी सांगितल्यानंतर उपशाखाध्यक्ष उपशाखाध्यक्ष करायला असो, सगळ्यांनी त्याचं श्रेय घेतलं. सगळे या ठिकाणी सगळे आले. सन्माननीय श्री जाधव साहेबांनी खूप सारी मदत केली. जाधव साहेबांनी आम्हाला त्यांना मदत करण्यासाठी काही आर्थिक हातभार लावला. त्यानंतर त्यांनी महानगरपालिकेशी बोलले, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. ज्यांना म्हाडामध्ये घरं भेटावी यासाठी आमच्या पक्षाने काही केलं. बाकीचे पक्ष आले, ठीक आहे, मंत्री असतात, मंत्रीगण येतात, त्यांनी आदेश दिल्यानंतर कामं नक्की होत असतील आणि होतच असतील, झाली पण. परंतु ह्या ठिकाणी सुरुवात कोणी केली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आणि दिनेश आहिरेंनी स्टार्ट टू एंड गेले ती मागील तीन दिवस या ठिकाणी दिनेश आहिरे सत्तर तास उभा होता. प्रशासनातला तुम्ही तहसील कार्यालय असेल, महानगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल, जो जो शासकीय कर्मचारी आहे प्रत्येक अधिकाऱ्यांना माहिती आहे दिनेश आहिरे या ठिकाणी रात्रंदिवस उभा होता, घरी गेला नाही. मी दिवस रात्र या लोकांना मदत केली. लोकांना असेच मदत करणारे आहेत आणि लोक ह्याच ह्याचीच वाट बघतायत की आम्हाला मदत करणारे लोक आहेत. लोकांचे कंटिन्युअसली फोन येतात की आपण उभे राहिलात आम्हाला आनंद आहे, तुम्ही आता लढायचं आहे.
पण ज्या प्रकारे आपण म्हटले का आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तुम्हाला काढलेलं आहे, तुम्ही त्या नावानं प्रचार करणार का स्वतःच्या नावाने प्रचार करणार?
मी बघा, मी वैयक्तिक इंडिपेंडेंट आहे. मी पक्षाचा मला जरी काढलं असेल, पदावरनं काढलंय, महाराष्ट्र सैनिक काढण्याचा अधिकार फक्त आणि फक्त महाराष्ट्र सैनिक काढण्याचा अधिकार हे सन्माननीय श्री राजसाहेब ठरवणार आहेत.
म्हणजे प्रचार मनसे म्हणूनच करणार,
मी जर प्रचार करणार तर माझ्याकडे लोका जनताही पाहते, हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय श्री राजसाहेबांचा कार्यकर्ता आहे. परंतु माझ्याकडे चिन्ह असेल तर मी माझ्या चिन्हाचाच प्रचार करणार ना. पण जर समजा मी निवडून आलो तर मी माझ्या पक्षातच आहे ना.
तर कसे निवडून येणार तुम्ही? या प्रकारे तुमच्या समोर दोन मोठा पक्ष, एक स्थानिक म्हणजे बहुजन विकास आघाडी आणि दुसरा पक्ष म्हणजे आता तुमच्या समोर जे उमेदवार उभे करण्यात आले शिवसेना शिं-, म्हणजे शिंदे गटाचे उमेदवार, हे चांगले चांगले मातब्बर आहे जे लोकांमध्ये चर्चित असतात, त्यांची बरोबर लढाई कशी असणार आहे?
या या ठिकाणी आहे ना, जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, सॉरी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही अटीतटीची लढाई आहे. आणि हे होत असताना माझ्यासमोर अनेक गडगंज म्हणजे आपल्या भाषेमध्ये म्हणायचं तर आर त्यांच्याकडे आर्थिक जे बळ आहे ते खूप चांगलं आहे असे आहेत, परंतु त्यांच्याकडे आर्थिक बळ असून मला वाटते फायदा नाही आहे. ज्यांना ज्यांना उमेदवारी मिळालेली आहे त्यांनी ह्या एरियामध्ये येऊन एका तरी व्यक्तीचं काम केलेलं दाखवावं. मी कालपासून काही व्हिडिओ पाहतोय, आम्ही ह्या गटरचं काम केलं, त्या गटरचं काम केलं. ज्यांनी गटरचं काम केलं त्यांनी माझ्यासमोर विचारावं मागील काही दिवसापूर्वी तुम्ही इंटरव्ह्यू घेतला होता काही लोकांचा, त्या लोकांनी सांगितलं की आम्ही हे गटर केलं, ते गटर केलं. पत्र मी दाखवतो. ओमकार अपार्टमेंटपासून पुढेपर्यंत जे गटर केलेलं आहे ह्या गटरासाठी फॉलोअप मी घेतलेला आहे, माझ्याकडे पत्र आहे. मी हेही सांगतो की अजून कोणी घेतलं असेल पण त्यावेळी फोटो सेशन करून मी नारळ फोडलेला आहे. त्यावेळी जे फोटो सेशन करून आता व्हायरल केलं, आम्ही केलं आम्ही केलं, जनतेला माहीत नाही कोणी केलं. परंतु बहुजन विकास आघाडी सिट्टी श्री हितेंद्रजी ठाकूर हे लोकांना माहिती आहेत. इथचा नगरसेवक जो आहे हा काय करतोय आणि लोकांची कशी दिशाभूल करतोय हे माहीत नाही. या ठिकाणी दिलेले सगळे उमेदवार नौके आहेत, यांना कोणी ओळखत नाही आणि अ ब क ड मध्ये असलेले उमेदवार यांना आम्ही जनशक्ती म्हणून आज जनता माझ्यासोबत आहे. खूप चांगल्या मताने चांगल्या फरकाने आम्ही मतं आम्हाला पडतील. आमचा प्रयत्न असेल की जिंकता कसं येईल त्याच्यासाठी. परंतु या ठिकाणी जसं तुम्ही म्हटलं की शिंदे सेना, शिंदे सेनेची काय आता दो काल पक्षामध्ये ब भारतीय जनता पार्टीमध्ये गेले आणि शिंदे सेनेची तिकीट घेतली, ते खरे शिंदेचे आहेत का हा मोठा प्रश्न आहे. बरं, ह्यांना प्रचाराला
म्हणजे ते पैसे देऊन घेतले असं काय तुमचं म्हणणं?
सरळ सरळ म्हणजे सेम आहे ना. आणि ह्यांना जे उभे राहिलेत हे सगळे साधे सिंपल लोक आहेत. ह्यांना ह्यांच्याकडे कॅन्डिडेट भेटत नव्हता. ठराविक पक्षाकडे लास्ट मोमेंटपर्यंत कॅन्डिडेट भेटत नव्हता. माझ्याकडे अनेक लोकांचे फोन आले मलाही, परंतु मी लास्ट मोमेंटपर्यंत राहिलो की होय मी अपक्षच लढणार आणि माझ्यासमोर कितीही बलाढ्य व्यक्ती असू देत त्या व्यक्तीला मी पैशाने नाही तर जनतेच्या मनाने जनतेच्या प्रेमाने नक्कीच शह करेल.
उद्या शेवटचा प्रश्न आहे, उद्या आपल्याला माघार घ्यायचा शेवटचा दिवस आहे, काय दिनेश अहिरे माघार घेणार का पुढे लढाई लढणार?
दिनेश अहिरे माघार घेणार की लढणार हा विषय जो आहे, जर दिनेश अहिरेला काम करणारी व्यक्ती असेल, दिनेश अहिरेला मग मी म्हणतो दिनेश अहिरे माघार घेणार ना, जे माझ्याकडे माझ्या चर्चा करतात माझ्याशी बोलतात, एकदा त्यांनी माघार घेऊन बघावी, मला एक चान्स देऊन बघावा. मी त्यांच्यासाठी माघार घ्यायची ना, तर माझ्यासाठी पण समोरच्यानी माघार घ्यावी ना. दिनेश अहिरे माघार घेणार म्हणजे काय, दिनेश अहिरे लढणार, पण माझ्या पक्षाचा माझ्या वरिष्ठांचा जर मला कोणाचा आदेश आला तर मी त्यांना प
तुम्ही पक्षातच नाहीये तुम्ही, तर कसं प्रकारे तुम्हाला कॉल करणार ते? द्या तुम्ही
मी महाराष्ट्र सैनिक आहे. तुम्ही म्हणताय पक्षात नाही आहे, परंतु पक्षाचे कोणते नेते माझ्यासोबत चर्चा करतात हे मला माहिती आहे.
आजही कनेक्टिव्हिटीमध्ये
आजही मी तुम्हाला फोनवर दाखवतो, डायरेक्ट डायरेक्ट सगळ्यांचे वरून फोन आहेत. स्थानिक लेवलला घाणेरडा राजकारण चालू आहे. ह्या घाणेरड्या या स्थानिक लेवलच्या राजकारणावर माझा विश्वास उडाला आहे. बोलायचं म्हटलं तर माझ्याकडे खूप बरंच काही आहे, परंतु खाल्ल्या मिठाला जागलं पाहिजे ह्या तत्वाचा दिनेश अहिरे आहे. मी तुम्हाला सांगितलं, आमदारकीच्या निवडणुकीला दिनेश अहिरे बायका मुलांपोरासहित प्रचार करत होता. ज्या दिनेश अहिरे फिरला या विभागातून एवढी मतं भेटली, तो दिनेश अहिरेला काढण्याचं उत्तर जर तुमच्याकडे असेल, धमक असेल तर पहिले त्याचं उत्तर द्या आणि नंतर बाकीचा प्रश्न मला विचारा.
धन्यवाद. अ, बघितलं, हे होते दिनेश अहिरे. ज्या प्रकारे ह्यांनी गेली अनेक वर्षापासून स्थानिकसाठी अतिशय मोठ्या प्रमाणात काम केला, गटर बनवले, रस्ते बनवले आणि प्रत्येक गोष्टीवरती पुढाकार घेऊन लोकांसाठी धावले. असे दिनेश अहिरेला कुठे ना कुठे आता डायव्हर्ट करण्यात आलेलं आहे. दिनेश अहिरे आपल्या पक्षाला तर सोडलाय, पण राजसाहेब यांना मानणारा आजही त्यांना प्रेम आहे आणि राजसाहेबांची शिकवण म्हणून ते लोकांसाठी काम करत राहणार. पुढे बघण्यासारखं असेल कशा प्रकारे कशा पद्धतीने दिनेश अहिरे येणाऱ्या दिवसामध्ये तिकीट माघार घेत आहे तर पुढे लढाईसाठी तयार असणार आहे. या सर्व घडामोडी आम्ही नक्की तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. धन्यवाद.